वजीराबाद प्रभाग क्रमांक 16 महावीर चौक ते वजीराबाद चौरस्ता, तिरंगा चौक ते गोवर्धन घाट, दिलीप सिंग कॉलनी, मल्टीपर्पज high school ground, one विभाग ऑफिस, चिखलवाडी कॉर्नर मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साठलेले असून महानगरपालिका प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष दिसत आहे. वेळेवर घंटागाडी येत नसल्यामुळे स्थानिक नागरिक यांना कचरा कुठे टाकावा हेच ठिकाण कळत नाही. त्यामुळे जागोजागी कचऱ्याचे ढीग शहरामध्ये अनेक परिसरात दिसत आहेत. तरी सुद्धा 200-250 कोटी रुपये टेंडर देऊन कचरा उचलणे यासाठी प्रायव्हेट कंपनीला देण्यात आलेले असले तरीही योग्यरित्या कचरा उचलण्यात येत नाही व स्वच्छता तसेच नियमानुसार ज्या ठिकाणी कचरा कुंडी किंवा कचरा साठवलेला जातो त्या ठिकाणी ब्लिचिंग पावडर तसेच कीटकनाशक फवारणी, डास उत्पन्न होऊ नये यासाठी डास पळवण्यासाठी धूर हे कुठल्याही प्रकारचे केल्याचे दिसून येत नाही. तसेच व्यवस्थित शिर स्वच्छता शहरामध्ये दिसून येत नाही. जागोजागी खड्डे, त्यामुळे साचलेले घाण पाणी, त्यामुळे रोग पसरवणारे जीवजंतू याचे थैमान वाढत आहे. यामुळे महानगर प्रशासनाला नागरिकांचा प्रश्न आहे की हा निर्माण झालेला कचरा आणि यापासून निर्माण होणारे रोगराई याला जबाबदार कोण? त्यामुळे वेळीच हा कचरा व्यवस्थापित करण्यात यावा आणि या कचऱ्याकडे महानगरपालिकेचे जे दुर्लक्ष आहे ते दुर्लक्ष दूर करण्यात यावं आणि हा कचरा उचलण्यात यावा आणि शहरामध्ये स्वच्छता ठेवण्यात यावी अशी नागरिकांकडून मागणी होत आहे.